इथनं पुढे कोणतीच टीम अफगाणिस्तानला कमी लेखण्याची चूक करणार नाही, हे स्टेटमेंट आहे अफगाणिस्तानचा हेड कोच जोनाथन ट्रॉटचं. पण फक्त जोनाथन ट्रॉटच नाही, तर प्रत्येक क्रिकेट फॅनला अफगाणिस्तानबद्दल हीच गोष्ट वाटते. याचं कारण म्हणजे अफगाणिस्ताननं चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये इंग्लंडला दिलेला दणका. अफगाणिस्तान विरुद्ध इंग्लंड ही मॅच महत्त्वाची होती, कारण या मॅचमध्ये जी टीम हारणार ती चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर जाणार होती. मॅच संपली आणि बाहेर जाणारी टीम ठरली इंग्लंड. अफगाणिस्ताननं इंग्लंडला आठ रन्सनं हरवलं. मॅच शेवटच्या ओव्हरपर्यंत गेली, पण अफगाणिस्ताननं आपली जिद्द सोडली नाही. साहजिकच अफगाणिस्तानला जायंट किलर म्हणलं जाऊ लागलं. पण अफगाणिस्तान महत्त्वाच्या I C C टुर्नामेंट्समध्ये जायंट किलर ठरायची ही पहिलीच वेळ आहे का? तर नाही. मागच्या दोन I C C टुर्नामेंट्समध्ये अफगाणिस्ताननं अनेक मोठ्या टीम्सचा पराभव केलाय. पण क्रिकेटचं किट, खेळायला जागा यातली कुठलीच गोष्ट नसलेली अफगाणी टीम मागच्या पाच वर्षात एवढी स्ट्रॉंग कशी बनली? अफगाणिस्ताननं ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, pakistan अशा मोठ्या टीम्सला दणका देत जायंट किलर ही ओळख कशी बनवली, तेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी अफगाणिस्ताननं I C C टुर्नामेंट्समध्ये कोणकोणत्या मोठ्या टीम्सना धक्का दिलाय ते बघू. याची सुरुवात होते दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कप पासून. या वर्ल्ड कपमध्ये अफगाणिस्ताननं पहिला धक्का दिला इंग्लंडला. अफगाणिस्ताननं ती मॅच एकोणसत्तर रन्सनं जिंकली. अफगाणिस्तानच्या दोनशे चौऱ्याऐंशी रन्सच्या टार्गेट समोर इंग्लंडची टीम फक्त दोनशे पंधरा रन्स करून ऑल आउट झाली. त्यावेळी इंग्लंडच्या टीममध्ये Jonny Bairstow, David Malan, Joe Root, Jos Buttler, Harry Brook असे बॅटर्स होते. सगळ्यांना वर्ल्ड कपच्या मोठ्या मॅचेस खेळण्याचा अनुभव होता. पण अफगाणिस्तानच्या नवख्या टीमनं बाजी मारली. त्यानंतर नंबर लागला पाकिस्तानचा. त्यांना तर अफगाणिस्ताननं लय आरामात हरवलं. दोनशे त्र्याऐंशी रन्सचं टार्गेट चेस करताना अफगाणिस्ताननं आठ विकेट हातात ठेवून मॅच जिंकली. मग श्रीलंकेसमोर दोनशे बेचाळीस रन्सचं टार्गेट सेहेचाळीस ओव्हर्समध्ये चेस करून अफगाणिस्ताननं त्यांना सुद्धा हरवलं. तेवीसच्या या वन डे वर्ल्ड कपला अफगाणिस्ताननं ज्या तिन्ही टीम्सला हरवलं त्या टॉप फोर मध्ये जाऊ शकल्या नाहीत. अफगाणिस्ताननं जायंट किलर ही नवी ओळख मिळवली. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अफगाणिस्ताननं आणखी भारी परफॉर्मन्स दिला. आधी त्यांनी न्यूझीलंडला पंच्याहत्तर रन्सवर ऑल आउट करून हरवलं. मग सुपर एटमध्ये ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य टीमला दणका दिला. दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कपला मॅक्सवेलच्या बॅटिंगमुळे अफगाणिस्तानला पराभव सहन करावा लागला होता. त्याचं उलटं त्यांनी टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियाला वर्ल्ड कपच्या बाहेर काढून काढलं. अफगाणिस्ताननं दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सेमीफायनलपर्यंत मजल मारली. वर्ल्ड कप सुरू होण्याआधी कुणीच अफगाणिस्तान टॉप फोर मध्ये येईल असा अंदाज लावला नव्हता, पण अफगाणिस्ताननं इमॅजिनेशनच्या पलीकडे जाऊन परफॉर्म केलं. आता अफगाणिस्ताननं इंग्लंडला चॅम्पियन्स ट्रॉफीच्या बाहेर काढलंय, पण ऑस्ट्रेलियासोबत होणारी त्यांची मॅच व्हर्च्युअल नॉकआउट असेल, म्हणजेच इंग्लंड नंतर त्यांना ऑस्ट्रेलियाला सुद्धा बाहेर काढायचा चान्स आहे. पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांना स्वतःला सेमीफायनल गाठायची संधी आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कप नंतर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सुद्धा. पण अफगाणिस्ताननं हे सगळं कसं जमवलं? तर पहिलं कारण म्हणजे या टीमचा सेटअप. रहमानुल्ला गुरबाज आणि ibrahim zadran हे टीमचे दोन ओपनर्स. यापैकी गुरबाज हा अग्रेसिव्ह खेळण्यासाठी ओळखला जातो, तर झदरान सुरुवातीला थोडा स्लो खेळतो आणि नंतर हाणामारीला सुरुवात करतो. थोडक्यात दोघं एकमेकांना पूरक आहेत. झदराननं इंग्लंड विरुद्धच्या मॅचमध्ये आपली हाफ सेंचुरी पूर्ण करायला पासष्ट बॉल खेळले, पण नंतर त्यानं गिअर बदलला. तो एकशे सत्याहत्तर रन्स करून आउट झाला फक्त एकशे सेहेचाळीस बॉलमध्ये. अफगाणिस्तानचे दोन्ही ओपनर्स फक्त तेवीस वर्षांचे आहेत, पण ते ज्या मॅच्युरिटीनं खेळतात त्यावरून त्यांची आणि त्यांच्या टीमची विनिंग मेंटॅलिटी लक्षात येते. अफगाणिस्तानच्या टीमची आणखी एक भारी गोष्ट म्हणजे त्यांचे finishers. Azmatullah Omarzai one day strike rate सत्त्याण्णवचा, मोहम्मद नबी स्ट्राईक रेट जवळपास सत्याऐंशीचा, राशिद खान स्ट्राईक रेट एकशे पाचचा. हे प्लेयर्स असे आहेत जे कोणत्याही क्षणी मॅच बदलू शकतात. इंग्लंड विरुद्धच्याच मॅचचं उदाहरण घ्या. या मॅचमध्ये मोहम्मद नबीनं चाळीस रन्स मारले फक्त चोवीस बॉलमध्ये. तो एक्केचाळीसाव्या ओव्हरमध्ये क्रीजवर आला तेव्हा टीमचा स्कोअर दोनशे सतरा होता. नबी शेवटच्या ओव्हरमध्ये आउट झाला तोपर्यंत टीमनं तीनशे पंचवीस रन्स केले होते. नबी आणि झदरान यांच्यात एकशे अकरा रन्सची पार्टनरशिप झाली फक्त पंचावन्न बॉलमध्ये. शेवटी हीच पार्टनरशिप मॅच फिरवणारी ठरली. अफगाणी टीमची सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे त्यांचे ऑलराऊंडर्स राशिद खान, उमरझाई आणि मोहम्मद नबी हे प्लेयर्स असे आहेत जे प्रत्येक मॅचमध्ये योगदान देतात, कधी बॅटिंगमध्ये तर कधी बॉलिंगमध्ये. इंग्लंड विरुद्ध ओमरझाईनं पाच विकेट्स घेतल्या आणि त्याआधी एक्केचाळीस रन्सची इनिंगही खेळला. राशिद खान पण सेम, तो जगातल्या टॉपच्या स्पिनर्सपैकी एक आहे, पण बॅटिंगही तेवढ्याच ताकदीनं करतो. राशिदनं वनडेत पाच वेळा फिफ्टी प्लस स्कोर केलाय. नबीच्या नावावर वनडेत दोन सेंचुरी आणि सतरा फिफ्टीज आहेत. या तिघांची भट्टी इतकी भारी जमली आहे की याचं उत्तर दुसऱ्या कुठल्याच टीमकडे नाही. पण एवढी भारी टीम उभी कशी राहिली? तर यामागे रोल आहे टीमच्या कोचिंग स्टाफचा. अफगाणिस्तानच्या टीमचा सध्याचा हेड कोच आहे जोनाथन ट्रॉट. इंग्लंडचा हा माजी प्लेअर दोन हजार बावीस पासून टीम सोबत आहे. ट्रॉट जेव्हापासून अफगाणिस्तानचा हेड कोच बनला तेव्हापासून त्यानं टीमचा संपूर्ण कायापालट केला. प्रत्येक प्लेअरला विश्वास मिळवून दिला, सगळ्या टीमचा कॉन्फिडन्स वाढवला. ट्रॉटनं कोचिंग स्टाफ निवडताना आपल्या आवडीचे कोचेस घेण्याची खेळी केली नाही, तर त्यानं सिच्युएशन आणि कंडिशन्सनुसार कोचेस निवडले. त्याच जोरावर अफगाणिस्तानला जायंट किलर बनता आलं. दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कपमध्ये अफगाणिस्तान पहिल्यांदा जायंट किलर बनलं. त्यावेळी एका नावाची प्रचंड चर्चा झाली होती, अफगाणिस्तानचा त्यावेळचा मेंटॉर अजय जडेजा. भारतात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये वर्ल्ड कप होणार होता. त्यापूर्वी सप्टेंबरमध्ये अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं अजय जडेजाची टीमचा असिस्टंट कोच आणि मेंटॉर म्हणून नियुक्ती केली. भारतात वर्ल्ड कप म्हणून भारतातला कोच हे यामागचं सिंपल सूत्र होतं. वर्ल्ड कपमध्ये टीमनं जोरदार परफॉर्मन्स दिला, इंग्लंड आणि pakistan सारख्या टीम्सला पराभूत केलं. यामागे अजय जडेजाचा रोल मोठा होता असं सांगितलं जातं.
त्यानंतर आला दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप. हा वर्ल्ड कप होता अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये. या वर्ल्ड कपच्या जस्ट आधी अफगाणिस्ताननं वेस्ट इंडिजचा दिग्गज बॉलर ड्वेन ब्रावो याची बॉलिंग कन्सल्टंट म्हणून नियुक्ती केली. म्हणजेच काय, पुन्हा एकदा जिथे वर्ल्ड कप तिथला कोच. टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अफगाणिस्तानची टीम सेमीफायनलपर्यंत गेली. यामध्ये ब्रावोचा रोल महत्त्वाचा ठरला. आता आली दोन हजार पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी. ही स्पर्धा पाकिस्तानात होती. या स्पर्धेपूर्वी अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं घोषणा केली की टीमनं पाकिस्तानचा माजी कॅप्टन युनुस खानची मेंटॉर म्हणून नियुक्ती केली आहे. म्हणजे पुन्हा एकदा ज्या देशात स्पर्धा त्या देशाचा मेंटॉर. गेल्या तिन्ही I C C टुर्नामेंट्समध्ये अफगाणिस्ताननं हा फॉर्म्युला वापरला, जो अगदी परफेक्ट बसला. ज्या देशात स्पर्धा असते त्या देशाच्या माजी प्लेअरला तिथल्या कंडिशन्स, पिच बिहेवियर सगळं काही माहीत असतं. याचा फायदा अफगाणिस्तानच्या टीमला होत असल्याचं दिसतंय. अफगाणिस्तान I C C टुर्नामेंट्समध्ये जायंट किलर बनलं यामागचं आणखी एक कारण म्हणजे टीमचं प्रेशरमध्ये खेळण्याचं स्किल. मोठ्या टुर्नामेंट्समध्ये सक्सेसफुल होण्यासाठी चांगला परफॉर्मन्स द्यावाच लागतो, पण प्रेशर सिच्युएशनमध्ये खेळण्याचं स्किल सुद्धा असायला हवं. pakistan क्रिकेटमध्ये एक गोष्ट नेहमी बोलली जाते, ती म्हणजे टीमचे प्लेयर्स टॅलेंटेड आहेत, पण ते मोठ्या स्पर्धांमध्ये फेल होतात, कारण ते प्रेशर सिच्युएशन्समध्ये खेळू शकत नाहीत. पण अफगाणिस्तानचे प्लेयर्स प्रेशर चांगल्या पद्धतीनं हँडल करतात. मोठ्या गेम्समध्ये अफगाणिस्तानचे प्लेयर्स फारसे प्रेशरमध्ये येत नाहीत. ते स्वतःची ताकद बॅक करतात, जिंकण्याच्याच कॉन्फिडन्समध्ये खेळतात. अर्थात हे नेहमीच होतं असं नाही, ते कधी कधी गणतात सुद्धा. दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्धची मॅच अफगाणिस्तान ऑलमोस्ट जिंकलं होतं, पण मॅक्सवेलनं ती दोनशे एक रन्सची इनिंग खेळली आणि अफगाणिस्तान हरलं. इंग्लंड विरुद्धच्या मॅचमध्येही शेवटच्या काही ओव्हर्समध्ये अफगाणी प्लेयर्सनं मिसफिल्ड केली, पण त्यांनी शेवटपर्यंत मॅच सोडली नाही. या मॅचमध्ये इंग्लंडला शेवटच्या तीन ओव्हर्समध्ये पंचवीस रन्स पाहिजे होते, पण इथे अफगाणिस्तानच्या बॉलर्सनं आपलं डोकं शांत ठेवलं. त्यांनी ऑफ स्टंपच्या बाहेर परफेक्ट बॉलिंग केली, त्यामुळे इंग्लंडच्या बॅटर्सला मोठे शॉट्स खेळता आले नाहीत. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमधली ऑस्ट्रेलिया विरुद्धची मॅच पण अफगाणिस्तानच्या बॉलर्सनं जिंकून दिली होती. त्या मॅचमध्ये ऑस्ट्रेलियाला फक्त एकशे एकोणपन्नास रन्स करायचे होते, पण अफगाणिस्तानच्या बॉलर्सनं त्यांना एकशे सत्तावीस वरच ऑल आउट केलं. ऑस्ट्रेलियाकडे Travis Head, David Warner, Mitchell Marsh, Glenn Maxwell, Marcus Stoinis, Tim David असे बॅटर्स असताना अफगाणिस्तानच्या बॉलर्सला हे यश मिळवता आलं त्यांच्या प्रेशरमध्ये चांगलं खेळण्याच्या स्किलमुळे. थोडक्यात काय तर मागच्या पाच वर्षात अफगाणिस्तानच्या टीमनं क्रिकेटमध्ये मोठी प्रोग्रेस केली आहे. आता तर त्यांना भारतानंतर एशिया खंडातली दुसरी सगळ्यात मजबूत टीम म्हणलं जातंय. या टीममध्ये जिंकण्याची भूक आहे आणि धमक सुद्धा. आता या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये ते ऑस्ट्रेलियाला दणका देतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, अफगाणिस्तानची टीम चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये जाऊ शकते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.